तर ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. खेकड्याची नांगी आपल्याला पण तोडता येते. अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. वेगळ्या वेगळ्या ठिकाणून सांगायला सांगितलं गेलं की आदित्यजी तुम्ही इथे या तिथे या. मी सांगितलं माझा ओम दादा फॉर्म भरायला चाललाय, मला तिथेच जायला लागेल. मी आज सगळ्यांना सांगितलं प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे, महाविकास आघाडी इंडिया आघाडीतला प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण मी सांगितलं ओम दादा जिगर का तुकडा आहे, मला जायलाच लागेल. कारण ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी. मिंदेंनी स्वतः गाडीत बसवलेलं, मिंदेंनी गाडीत बसवलं, आजूबाजूला बाउन्सर ठेवले, गुंड ठेवले, बॉडीगार्ड ठेवले, पण त्या गाडीतून एका वाघाने उद्धव साहेबांना फोन केला, सांगितलं मी अमिषाला बळी पडणार नाही, मी खोके घेणार नाही, मी गद्दारी करणार नाही, मी तुमचा आहे, मी उद्धव ठाकरे या व्यक्तीचा आहे. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. ओम दादा आणि कैलास दादांनी मला गेल्या 2-2.5 वर्षात सांगितलेलं की आदित्य तुम्ही सगळीकडे फिरत आहात, निष्ठा यात्रा सुरू आहे, dharashiv येण्याची गरज नाही, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो. आणि आज आपण पाहताय जे प्रेमाचं बंधन आहे ते आपल्या सर्वांमध्ये मला दिसत आहे. काय झालं दादा? बसून घ्या, बसून घ्या दादा, दादा तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, बसा बसा. अहो मी दिसीन दिसीन दिसीन. मला तुम्ही सांगा काय बोलणार आहे, खेकड्यावर पण बोलणार आहे, सोडणार नाहीये. जो जो वाकडा जाईल त्याच्यावर बोलणार आहे, सोडणार नाहीये. खेकड्याची नांगी आपल्याला पण तोडता येते. अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. तुम्हाला एकच विचारतो, आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? इथे द्या. आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? उमेदवार कोण?